वडील आणि मुलीचे नाते हे जगावेगळे असते. या नात्यात प्रेम, काळजी, जिव्हाळा आणि आपुलकी दिसून येते. एका वडिलासाठी त्यांची मुलगी ही जीव की प्राण असते. असं म्हणतात, मुलीला तिच्या आयुष्यात वडिलांइतकं कोणीच समजू शकत नाही. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला ते जाणवेल. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते. पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक वडील दिसतील, जे त्यांच्या मुलीबरोबर एका दुकानाबाहेर उभे आहेत. मुलगी आत जायला तयार नसते, तरीसुद्धा वडील तिला आतमध्ये घेऊन जातात. त्यानंतर तिला एक मोबाईल खरेदी करून देतात. या व्हिडिओत तुम्हाला दिसेल की आणखी एक मुलगी तिच्या वडिलाबरोबर या दुकानात फोन खरेदी करायला येते, पण तिला फोन आवडत नाही आणि ती रागात निघून जाते आणि तिच्या पाठोपाठ तिचे वडील देखील तिच्या मागे येतात. या दोन्ही परिस्थितीत तुम्हाला दिसेल की वडील हे फक्त मुलीचा विचार करताना दिसतात. मुलीला तिच्या आयुष्यात वडिलांइतकं कोणीही समजू शकत नाही. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यातील एका युजरने लिहिले, नशीबवान असतो तो बाप ज्याच्याकडे मुलगी असते. तर आणखी एकाने लिहिलंय, बापाचं प्रेम जगावेगळं असतं. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.